नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर.
सोलापूरची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणातून भीमा नदीत सोडला पाण्याचा विसर्ग. महापालिकेने उजनी जलाशयात तिबार पंपिंग केले सुरू. बारावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख झाली जाहीर. मंगळवारी दुपारी एक वाजता संकेतस्थळावर निकाल होणार अपलोड. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माहिती. शहरातील हद्दवाढ भागात पाण्यासाठी नागरिकांची वणवण. महापालिका प्रशासनाने टँकरने केला पाणी पुरवठा. घरोघरी नळांद्वारे पाणी पुरवठा करण्याची नागरिकांनी केली मागणी. आणि अज्ञात चोरट्याने जुळे सोलापुरातील दोन घरे फोडली. बत्तीस हजार रुपयांची रोकड केली लंपास.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. सोलापूरची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणातून भीमा नदीत सोडलेले पाणी सोमवारी सायंकाळी औज बंधाऱ्यात पोहोचणार असून महापालिकेने उजनी जलाशयात तिबार पंपिंग सुरू केल्याचे सांगण्यात आले आहे.
सोलापूर शहरात पाणी टंचाईच्या झळा कायम आहेत. उजनी धरणातून भीमा नदीत सोडलेले पाणी सोमवारी सायंकाळी औज बंधाऱ्यात पोहोचणार आहे. महापालिकेने उजनी जलाशयात तिबार पंपिंग सुरू केले आहे. यासाठी लावलेला दुसरा एकशे नव्वद अश्वशक्तीचा पंप सोमवारी चालू होणार आहे. शहराला पाणी पुरवठा करणारा औज आणि चिंचपूर बंधारा कोरडा पडला आहे. हे बंधारे भरून घेण्यासाठी उजनी जलाशयातून भीमा नदीत दहा दिवसांपूर्वी पाणी सोडले होते. या पाण्याने रविवारी सकाळी दहा वाजता गोविंदपूरची हद्द ओलांडली होती. सोमवारी रात्रीपर्यंत हे पाणी औजमध्ये दाखल होईल, असे मनपाचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. औज बंधारा मंगळवारी भरून घेतल्यानंतर टाकळी इंटेक वेलमध्ये पाणी सोडण्यात येईल. औज बंधाऱ्यातील दीड महिना शहरासाठी पुरेल, असेही चौबे यांनी सांगितले. दरम्यान महापालिकेच्या उजनी पंपगृहाजवळचा परिसर कोरडा पडला आहे. पालिकेने यापूर्वी शंभर मीटर आत पंप लावून पाणी उपसा सुरू केला होता. हा परिसर कोरडा पडल्यामुळे आणखी शंभर मीटर आत जाऊन पंधरा अश्वशक्तीचे सात, एकशे नव्वद अश्वशक्तीचा एक, एकशे पस्तीस अश्वशक्तीचा एक पंप लावला आहे. सात पंप शुक्रवारी सुरू झाले होते. एकशे नव्वद अश्वशक्तीचा पंप सोमवारी सुरू होईल. जलाशयात तीन वेळा होणाऱ्या पंपिंगमुळे पाकणी येथे पाणी पोहोचण्यास उशीर लागत आहे. या कारणास्तव शहराच्या पाणी पुरवठ्यावर ताण येत असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले.
बारावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. मंगळवारी एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर केला जाणार आहे.
महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं बारावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. मंगळवारी एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर केला जाईल अशी घोषणा महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता बारावीचे विद्यार्थी आणि पालकांना निकालाची उत्सुकता लागली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात परीक्षा घेण्यात आली होती. बारावीच्या परीक्षेसाठी पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. बारावीची परीक्षा नऊ विभागीय मंडळांतर्फे आयोजित करण्यात आली होती. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार मंगळवारी दुपारी जाहीर करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात पाण्याचे नळ नसल्याने नागनाथ नगरातील स्थानिक रहिवाशांना पाण्याच्या टँकरची आतुरतेने वाट पाहावी लागत आहे. पाच दिवसातून एकदा टँकर आल्यानंतर पाण्याचे टीप पाण्याने भरून घेतल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात पाण्याच्या एका थेंबासाठी नागरिकांची भटकंती सुरू आहे. महापालिकेच्या वतीने या भागामध्ये पाच दिवसाआड दोन टँकरने पाणी पुरवठा केला जातो. पाण्याचे नळ या ठिकाणी नसल्याने नागरिक पाण्याच्या टँकर भरवशी अवलंबून आहेत. ज्या दिवशी टँकर येतो त्या दिवशी घरातील सर्व सदस्य पाणी भरण्यात व्यस्त असतात. पिण्याच्या पाण्याचे ऐन उन्हाळ्यात योग्य नियोजन नसल्याने नागरिकांना पायपीट करावी लागत आहे. खास करून महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. दरम्यान शहराच्या हद्दवाढ भागातील विमानतळ परिसरात असणाऱ्या नागनाथ नगर परिसरात हीच अवस्था पाहावयास मिळत आहे. या परिसरात पाच दिवसातून एकदा दोन टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. साधू वासवानी बगीचा, मेडिकल पंप हाऊस या ठिकाणाहून टँकर भरले जातात आणि नागनाथ नगरकडे रवाना होतात. दुपारी बारा वाजता टँकर आल्यानंतर महिलांची तसेच आबालवृद्ध नागरिकांची पाणी भरण्यासाठी गर्दी होते. एका ठिकाणी सर्व पाण्याचे बॅरल ठेवले जातात, त्यानंतर पाईपच्या साहाय्याने त्यामध्ये पाणी भरले जाते. तसेच ज्या नागरिकांचे बॅरल नाहीत त्या नागरिकांना प्लास्टिकच्या घागरींमधून पाणी भरावे लागते, त्यासाठी पायपीट करावी लागत आहे. या ठिकाणी लवकरात लवकर पाण्याचे नळ यावेत आणि पाणी घरापर्यंत यावे हीच मागणी स्थानिक नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई असताना ज्या भागात नळ नाहीत अशा हद्दवाढ भागात अनेक नगरांमध्ये हीच अवस्था कायम असून नागरिकांना पाण्यासाठी मैलोन मैल भटकंती करावी लागत असल्याचे विदारक दृश्य पाहावयास मिळत आहे.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टच्या श्री दत्तात्रय देशमुख यांच्या विश्वस्त मंडळाचा सोलापूर धर्मादाय कोर्टाने मंजूर केलेला बदल अहवाल पुणे येथील धर्मादाय कोर्टाने कायम ठेवत विरोधकांचे तीनही अपील फेटाळले.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टच्या दत्तात्रय देशमुख यांच्या विश्वस्त मंडळाचा सोलापूर धर्मादाय कोर्टाने मंजूर केलेला बदल अहवाल पुणे येथील धर्मादाय कोर्टाने कायम ठेवत विरोधकांचे तीनही अपील फेटाळले. याबाबत माहिती अशी, सोलापूर परिसरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचे सम्राट चौक येथे मंदिर आहे. श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर समितीचे कामकाज कायदेशीररित्या व व्यवस्थित चालण्यासाठी परमपूज्य दिगंबर पांडुरंग इनामदार गुरुजी यांनी एकोणीसशे सत्तर साली प्रामुख्याने हा न्यास धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदवण्याकरता महत्त्वाची भूमिका निभावली होती. दरवर्षी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव माघ महिन्यात तीन दिवस चालतो. या उत्सवात लाखो भाविक उपस्थित राहून मोठ्या उत्साहाने हा उत्सव पार पाडत असतात. ट्रस्टमध्ये कधीही कोणतेही वाद नव्हते व आजही नाहीत. असे असतानाही विश्वस्त मंडळाच्या कायदेशीर बदल अहवालांना संजय अवताडे, राहुल कनकी, बाळासाहेब शिंदे, बालाजी पुठ्ठा, रामचंद्र जगताप व इतरांनी धर्मादाय आयुक्त कार्यालयात हरकती उपस्थित केल्या. इतकेच नव्हे तर हे तक्रारदार स्वतः संस्थेचे विश्वस्त असल्याचा दर्शवणारा बोगस, खोटा व बनावट बदल अहवाल दाखल केला. मेहरबान धर्मादाय कोर्टाने तो फेटाळला. अशाच एका प्रकरणात संजय अवताडेच्या गैरसाथीदारांनी संस्थेचे विश्वस्त म्हणून कामकाज पाहणारे विद्यमान मुख्य विश्वस्त दत्तात्रय देशमुख, रामभाऊ आंबुरे, बाळकृष्ण शिंगाडे, वसंत बंडगर व उदय वैद्य यांच्याविरुद्ध कामकाज पाहण्यास मनाई करावी असे प्रकरण पुणे येथील धर्मादाय सह आयुक्त यांच्याकडे दाखल केले होते. सदरचे प्रकरण देखील तत्कालीन धर्मादाय सह आयुक्त शिवाजीराव कचरे यांनी विद्यमान संस्थेचे विश्वस्त दत्तात्रय देशमुख व त्यांच्या विश्वस्त मंडळाचे कामकाज कायदेशीर चालत असल्याची नोंद करत अशा प्रकारे त्यांना कामकाजापासून दूर करू शकत नाही असा निर्वाळा देत फेटाळून लावले होते. तसेच संजय अवताडे व त्याच्या गैरसाथीदारांनी मंदिराच्या न्यासाच्या नावाने बनावट आणि खोटे लेटरपॅड व खोटे शिक्के तयार करून धर्मादाय आयुक्त कार्यालय, पोलिसांची, न्यासाची, मंदिराची फसवणूक केल्यामुळे संजय अवताडे आणि त्याच्या गैरसाथीदारांवर फौजदारी कोर्टात आरोप निश्चिती केली आहे. श्री प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट कायदेशीररित्या अधिकृत ट्रस्टी असल्यामुळेच सदर मंदिर ट्रस्टचे विद्यमान मुख्य विश्वस्त दत्तात्रय निवृत्ती देशमुख, रामभाऊ तिप्पण्णा आंबोरे, बाळकृष्ण लिंबाजी शिंगाडे, वसंत मुकाबा बंडगर व उदय अरुण वैद्य यांच्या विश्वस्त मंडळाचे व परंपरेने आलेल्या पूर्वीच्या विश्वस्त मंडळाचे धर्मादाय उपायुक्त सोलापूर यांनी बदल अहवाल सात नोव्हेंबर एकोणीस रोजी मंजूर केले आहेत. सदरचा मंजूर बदल अहवालाविरुद्ध पुणे येथील जॉईंट चॅरिटी कमिशनर यांच्या कोर्टात संजय अवताडे यांनी अपील केले होते. त्यावर सुनावणी होऊन खालील कोर्टाने दोन्ही मंजूर केलेले बदल अहवाल राहुल मामूसाहेब यांच्या कोर्टाने निर्णय देत कायम ठेवला आहे. तसेच या प्रकरणी संजय अवताडे यांनी दाखल केलेले दोन्ही अपील पुणे येथील जॉईंट चॅरिटी कमिशनर राहुल यांच्या कोर्टाने फेटाळले. अन्य एका प्रकरणात सोलापूर येथील धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे संजय अवताडे व त्यांच्या गैरसाथीदारांनी न्यासावर, मंदिराच्या पैशांवर व स्थावर व जंगम मालमत्तेवर बेकायदेशीर कब्जा घेण्यासाठी बदल अहवाल दाखल केलेले होते. सदर प्रकरणी येथे साक्षी पुरावे होऊन बनावट रेकॉर्ड तयार करून खोटी कागदपत्रे तयार करून बोगस, बेकायदेशीर व बनावट असल्याचे सिद्ध झाल्यामुळे सदरचा बदल अहवाल नामंजूर करण्यात आला. सदरचा बदल अहवाल नामंजूर करताना आपल्या निकालपत्रात धर्मादाय उपायुक्त सोलापूर स्मिता माने यांनी संजय अवताडे व त्यांचे गैरसाथीदार यांच्यावर पुढील ताशेरे ओढत शेरा मारला आहे. केवळ छळ करण्यासाठीच तसेच आमच्या बदल अहवालाला विरोध करण्यासाठी म्हणून सदरचा बनावट अहवाल संजय अवताडे यांनी दाखल केला होता. त्यामुळे संजय अवताडे यांनी दाद मागण्यासाठी पुणे येथील धर्मादाय सह आयुक्त पुणे यांच्या कोर्टात दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी अपील दाखल केले होते. सदर अपिलाची सुनावणी Rahul Mamusaheb joint charity commissioner Pune यांच्या कोर्टासमोर झाली. सुनावणीत शेवटी संजय अवताडे हा संस्थेचा कोणीही नाही, तसेच तो बहिस्थ इसम आहे, त्याला न्यासाच्या कारभारात काहीही माहिती नाही हे सकृत दर्शनी सिद्ध झाले. खालच्या कोर्टाचा निकाल कायम ठेवत joint charity commissioner Pune Rahul Mamusaheb यांनी सदरचे अपील नामंजूर करून फेटाळून लावले. या प्रकरणी पुणे धर्मादाय आयुक्त कोर्टात झालेल्या कामकाजात श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात काम करणारे प्रसिद्ध विधिज्ञ अंबादास राजय्या रायनी यांनी तर संजय अवताडे यांच्या वतीने ॲडव्होकेट पृथ्वीराज देशमुख यांनी काम पाहिले.
प्रभाकर स्वामी महाराजांचा मंदिर आपल्या सोलापूरमध्ये आहे. तर त्या मंदिराचं न्यासाचे आम्ही सगळे ट्रस्टी आहोत विद्यमान. मागील साधारणतः एक नऊ वर्षापासून आम्ही सगळे मंडळी या न्यासावर ट्रस्टी म्हणून काम करत आहोत. तर या न्यासावर ट्रस्टी म्हणून ज्यावेळेस आमची निवड झाली त्यावेळेस आम्ही कायद्याप्रमाणे एक बदल अहवाल हा माननीय धर्मादाय आयुक्त साहेबांकडे दाखल करायचा असतो. तर कायद्याने आम्ही बदल अहवाल जो आहे तो धर्मादाय आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दाखल केलेला होता. तर आमच्या कायदेशीर बदल अहवालावर ज्यांचा आमच्या मंदिराशी काहीही संबंध नाही, ज्यांच्या आमच्या ट्रस्टशी काहीही संबंध नाही, कुठल्याही ट्रस्टशी नातं नाही, असे बहिस्थ मंडळी नामे संजय अवताडे, बाळासाहेब शिंदे तसेच इतर लोक, या लोकांनी एक बनावट खोटं दस्तऐवज तयार करून एक बदल अहवाल दाखल केला व आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींना देखील चॅलेंज केलं व आम्हाला देखील त्यांनी चॅलेंज केलं होतं. या सर्व बदल अहवालामध्ये मेहरबान कोर्टाकडे साक्षी पुरावे झाले. सोलापुरातील मेहरबान धर्मादाय कोर्टापुढे साक्षी पुरावे झाले. या सर्व साक्षी पुराव्यामध्ये संबंधित जो बोगस माणूस आहे संजय अवताडे व त्याच्या मंडळीने हे मान्य केलेलं आहे की त्यांचा मंदिराचा कुठेही कधीही संबंध नाही व कोर्टावर कोर्टाच्या पुढे शपथपत्रावर त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे मंदिराचा ताबा आहे, मंदिराचं पासबुक आम्ही हाताळतो, मंदिराचं बँक खाते आम्ही हाताळतो व वेगवेगळ्या मंदिराच्या कामकाजामध्ये आम्ही नियमित भाग घे भाग घेत असतो. तर शेवटी खोटं हे खोटं असतं. ज्यावेळेस उलट तपासणी आमचे त्यावेळेसचे वकील श्री हबीब साहेब यांनी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते खरं खरं बोलू आले व त्यांचा खोटेपणा हा जो आहे तो उघडा पडला गेला. तर आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींचा व आम्ही विद्यमान ट्रस्टींचा अशा दोन्हीही ज्यावेळेस हे मंडळी मंदिरात कधी येत पण नव्हते, असे जुने मंडळी जे वीस वर्षापासून तीस वर्षापासून ट्रस्टी होते, अशा मंडळींचा पण त्यांनी चॅलेंज दिलेलं होतं. तर ते दोन्हीही बदल अहवाल आम्ही जे दाखल केलं होतं प्रभाकर महाराज मंदिर म्हणून, ते दोन्हीही बदल अहवाल सोलापुरातल्या मेहरबान चॅरिटी कमिशनरने मंजूर केलेले होते. तसंच हा जो बोगस माणूस आहे संजय अवताडे नावाचा बोगस माणूस जो आहे, बनावट ज्यानं कागदपत्र तयार केलेले होते व मंदिरावर बेकायदेशीर कब्जा करायचा प्रयत्न केलेला होता, तर या बनावट माणसाने आपला स्वतःचा एक बदल अहवाल दाखल केलेला होता की मी पण ट्रस्टी आहे म्हणून. आम्हाला तर चॅलेंज केलेलंच होतं.
सोलापुरातील विजापूर रोड येथे असलेल्या कंबर तलावात एका महिलेने उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे.
दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील कंबर तलाव येथे एका महिलेने तलावात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. तलावामध्ये एक महिला उडी मारत असल्याचे पाहून या ठिकाणी असलेल्या युनिटी लेक व बोट क्लब येथे कार्यरत असलेले कर्मचारी जुबेर शेख, इलियास शेख, श्रीनिवास परदेशी यांनी वेळेचे भान ठेवून त्या महिलेला वाचवण्यास तत्परता दाखवली आणि त्या महिलेचे प्राण वाचवले. या महिलेचा जीव वाचवण्यात त्यांना यश मिळाले. या महिलेला सुखरूपरित्या बाहेर काढून जुबेर शेख, इलियास शेख, श्रीनिवास परदेशी यांनी तिला नवीन जीवनदान दिले. या तिघांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अज्ञात चोरट्याने जुळे सोलापुरातील दोन घरे फोडून सुमारे बत्तीस हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे.
अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या मेन दरवाजाची कडी कशाच्या तरी सहाय्याने काढून घरामध्ये प्रवेश करत केलेल्या दोन घरफोड्यांमध्ये सुमारे बत्तीस हजारांची रोकड लंपास केली आहे. या घटना रविवारी दुपारी जुळे सोलापुरात घडल्या. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
दरम्यान याबाबत मिळालेली माहिती अशी, कोणार्क नगरातील पद्मावती रेसिडेन्सीमधील रहिवासी दीपक गजानन मठपती यांच्या घरात अज्ञात चोरट्याने प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटातील कप्प्यात ठेवलेली बारा हजार पाचशे रुपयांची रोकड चोरून नेली. या प्रकरणी दीपक मठपती यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात रविवारी रात्री दाखल केलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरीची दुसरी घटना लोखंडवाला आईसलँड कॉम्प्लेक्समध्ये आशिष बाबासाहेब निंबाळकर यांच्या घरात रविवारी दुपारी घडली. या घरातून अज्ञात चोरट्यांनी बंद घराचा कोयंडा उचकटून लाकडी कपाटात ठेवलेल्या पर्समधील अठरा हजार चारशे रुपयांची रोकड चोरून नेली आहे. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
बाराव्या शतकातील थोर समाज सुधारक समतानायक महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त निलंगा येथे रविवार दिनांक एकोणीस मे रोजी बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
बाराव्या शतकातील थोर समाजसुधारक समता नायक महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त निलंगा येथे रविवार दिनांक एकोणीस मे रोजी बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मिरवणुकीत डीजे ऐवजी पारंपरिक बँड पथक, महिला शिवभजनी मंडळ, वारकरी भजनी मंडळ, संबळ पथक, हलगी पथक, गुगळ पथक, विदूषक पथक आदींचा समावेश करण्यात आला होता. या शोभायात्रेतील पारंपरिक व सांस्कृतिक कलाप्रकाराने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. वचनगीत, पारंपरिक वाद्यांच्या तालावर नृत्य सादर करत बसवप्रेमी नागरिकांनी जल्लोष केला. यावेळी उपस्थित हजारो लोकांनी महात्मा बसवेश्वरांचा जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करून महात्मा बसवेश्वरांना अभिवादन केले. बसव जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. मिरवणुकीतील बसव भक्तांसाठी काही दानशूर व्यक्ती आणि सकल मराठा समाजाच्या वतीने फळे आणि पाण्याचे वाटप करण्यात आले. मोठ्या उत्साही आणि जल्लोषी वातावरणात आनंदमुनी चौक येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. मिरवणूक शांततेत व दिमाखात पार पडली. यावेळी निलंगा पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी शिवाजी रेशमे गुरुजी, विनोद आर्य यांच्या मार्गदर्शनाखाली Somnath Agre, Rajkumar Chikrale, engineer M K Kasture, Dhanraj Nila, Shiva Rukare, Navnath Kudumble, Manoj Kolhe, Prakash Patne, Shankarappa Bhurke, Santosh Sorde, Yuvraj Birajdar, Prakash Shetkar यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.
भूमिपुत्र डॉक्टर राहुल घुले यांचा ज्येष्ठ नागरिकांना काठीचा आधार व वाशी येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
भूमिपुत्र डॉक्टर राहुल घुले यांनी वाशी येथे एकोणीस मे रोजी देशमुख कॉम्प्लेक्स कॉलेज रोडवर नूतन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच तहसील कार्यालयासमोर जे के झेरॉक्स जवळ पाणपोईचे उद्घाटन आणि ज्येष्ठ नागरिकांना तब्बल दीडशे आधार काठ्यांचे वाटप करत वाशी तालुक्याला आधार दिला आहे. या काठीची दुकानांमध्ये सहाशे ते नऊशे रुपये किंमत असून सुमारे पंचाहत्तर हजार रुपयांच्या या आधार काठ्या मोफत वाटण्यात आल्या आहेत. या समाजोपयोगी उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांसह वृद्धांनी डॉक्टर राहुल घुले यांचे आभार मानत शुभाशीर्वाद देऊन ज्येष्ठ नागरिक महासंघातर्फे मानाची शाल भेट देऊन आणि पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर राहुल घुले यांचा सामाजिक कार्याचा आलेख दिवसेंदिवस वाढत चाललेला असून जनहिताच्या दृष्टीने ते काम करत आहेत. आजपर्यंत त्यांनी मोफत ऑपरेशन, मोफत मंगल सेवा, मोफत डीपी वाहतूक सेवा असे करत भूम, परांडा, वाशी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत पंचवीस हजार आधार काठ्या वाटप केल्या आहेत. या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळत असून त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. वाशी येथील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन गुरुवर्य भीमराव घुले यांनी केले. यावेळी भूमिपुत्र डॉक्टर राहुल घुले, वाशी तालुका संघटक दादा कांबळे, मिसबा काझी, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष हारून काझी, सचिव बळीराम जगताप, जाणीव संघटना अध्यक्ष रामभाऊ लगाडे, मनीषा चौधरी, डॉक्टर राहुल घुले, आरोग्य मित्र परिवारातील दादासाहेब मुंडे, सुशीला अडसूळ, मीनाक्षी काळे, मेहमुद्दीन शेख, सुहास पाटील, बाळासाहेब मुंडे, आलमगीर सय्यद, हफीज भाई मदारे, सोनम बनसोडे, नवनाथ खरसडे, नवनाथ गायकवाड, सुयात शेख यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर.
सोलापूरची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणातून भीमा नदीत सोडला पाण्याचा विसर्ग. महापालिकेने उजनी जलाशयात तिबार पंपिंग केले सुरू. बारावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख झाली जाहीर. मंगळवारी दुपारी एक वाजता संकेतस्थळावर निकाल होणार अपलोड. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माहिती. शहरातील हद्दवाढ भागात पाण्यासाठी नागरिकांची वणवण. महापालिका प्रशासनाने टँकरने केला पाणी पुरवठा. घरोघरी नळांद्वारे पाणी पुरवठा करण्याची नागरिकांनी केली मागणी. आणि अज्ञात चोरट्याने जुळे सोलापुरातील दोन घरे फोडली. बत्तीस हजार रुपयांची रोकड केली लंपास.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.